शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी हे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो, आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र हे त्या ठिकाणी राजस्थान राज्याकडे सरकल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये आता पावसाने त्या ठिकाणी उघडीप दिली असून विशेष करून आपण बघू शकतो की आज सायंकाळी आणि उद्या राज्यातील काही प्रदेशात मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये आता पाऊस सात खंड पडण्याची शक्यता आहे. खास करून बघू शकतो मध्य महाराष्ट्र, मराठवाडा परिसरात पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे, परंतु नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव, अकोला या परिसरात आज सायंकाळी व रात्री मुसळधार ते जोरदार पाऊस. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील पावसाच्या सरी कायम राहण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यालगत परिसरांना देखील जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात मात्र पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. काही प्रदेशात हलका ते मध्यम पाऊस छत्रपती संभाजीनगर, नगर तसेच बीड या परिसरात होण्याची शक्यता आहे. पुणे आणि आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्येच पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. खास करून आपण बघू शकतो की विदर्भात देखील आता पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात देखील आता पावसाच्या ठिकाणी खंड राहण्याची शक्यता.